लहानपणी घरी दररोज सकाळी न्यूजपेपर यायचा. तो उघडल्यावरती वाचायला सुरुवात व्हायची ती शेवटच्या पानापासून. तेव्हा क्रीडा पान हे क्रिकेटच्या बातम्यांनीच भरलेलं असायचं. पण अधूनमधून एखादी चेसची बातमीही दिसायची. तेव्हा चेसमध्ये फक्त दोन नावं माहीत होती. पहिलं नाव अर्थातच विश्वनाथन आनंद यांचं, तर दुसरं नाव म्हणजे कोनेरू हम्पीचं. कोनेरू हम्पी ही अनडाऊटली भारताची सगळ्यात मोठी महिला चेस प्लेअर. ती देशातली पहिली महिला ग्रँडमास्टर आहे. तसंच ती भारतासाठी सर्वाधिक रेटिंग मिळवणारी महिला चेस प्लेअर आहे. पण असं असलं तरी ती आजपर्यंत एकदाही क्लासिकल चेस वर्ल्ड कप जिंकू शकलेली नाही. पण यावर्षी मात्र ही संधी आली आहे. कोनेरू हम्पीनं महिला क्लासिकल चेस वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये एंट्री केली आहे. जर तिनं फायनल मॅच जिंकली तर चेस वर्ल्ड कप जिंकणारी ती भारताची पहिली महिला खेळाडू ठरेल. पण फायनलमध्ये तिच्यासमोर आव्हान आहे भारताच्याच एका प्लेअरचं, नाव Divya Deshmukh. चेस वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये पहिल्यांदाच दोन भारतीय खेळाडू आमने सामने येणार आहेत. 38 वर्षीय कोनेरू हम्पीला तिच्या निम्म्या वयाची म्हणजेच 19 वर्षांची Divya Deshmukh चॅलेंज करणार आहे. ही स्टोरी या दोन बुद्धिमान महिला खेळाडूंची, भारताला चेसचं वेड लावणाऱ्या कोनेरू आणि दिव्याची. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सुरुवात करूया कोनेरू हम्पीपासून. तारीख 31 मार्च 1987. आंध्र प्रदेशातल्या गुडीवाडा इथं एका तेलुगू कुटुंबामध्ये कोनेरू हम्पीचा जन्म झाला. तिच्या घरी लहानपणापासूनच चेसचं वातावरण होतं. तिचे वडील कोनेरू अशोक हे स्वतः चेसचे कोच होते. असं म्हणतात की हम्पीनं स्वतःचं नाव लिहिता येण्याआधी चेसचा बोर्ड हातात धरला होता. 2002 मध्ये 15 वर्ष आणि 1 महिन्याच्या हम्पीनं वर्ल्ड रेकॉर्ड केला होता. ती ग्रँडमास्टरचा किताब मिळवणारी चेसच्या इतिहासातली सर्वात तरुण महिला ठरली. तेव्हा चेस भारतामध्ये आजच्या एवढा लोकप्रिय नव्हता. चेस खेळणारे प्लेयर्स होते, पण ते प्रामुख्यानं पुरुष खेळाडू असायचे. अशा काळामध्ये हम्पीनं केलेली ही कामगिरी ऐतिहासिक होती. बुद्धिबळाच्या पटावरती आता भारतीय महिलाही राज्य करायला लागल्यात. हा मेसेज हम्पीनं संपूर्ण जगाला दिला होता. ग्रँडमास्टर किताबासोबतच हम्पीनं 3 वर्ल्ड युथ टायटल्स जिंकले, सोबतच एक वर्ल्ड ज्युनियर टायटलही जिंकलं. या कामगिरीसाठी हम्पीला 2003 साली अर्जुन पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. पुढच्या 5 वर्षांमध्ये हम्पीनं चेसमध्ये आपला चांगलाच दबदबा निर्माण केला. या काळात तिनं जगभरातल्या अनेक स्पर्धा जिंकल्या. कित्येक स्पर्धांमध्ये तर ती पुरुष स्पर्धकांविरुद्ध खेळली आणि जिंकली सुद्धा. ती खूपच कमी वयात भारताची नंबर 1 महिला चेस प्लेअर बनली. आजही तिच्या या स्थानाला कुणीच धक्का देऊ शकलेला नाही. 2007 साली कोनेरू हम्पीला भारत सरकारकडून पद्मश्री पुरस्कार मिळाला. हा भारताचा चौथा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे, जो हम्पीला वयाच्या फक्त 20व्या वर्षी मिळाला. यावरून तिचं चेसमधलं योगदान किती मोठं आहे हे लक्षात येतं. मग 2009 मध्ये कोनेरू हम्पीनं एक मोठा रेकॉर्ड केला. तिनं क्लासिकल चेसमध्ये तब्बल 2623 रेटिंग पॉइंट्स मिळवले.
भारताची कोणतीही महिला प्लेअर आजपर्यंत इतके रेटिंग पॉईंट्स मिळवू शकलेली नाही. Koneru Humpy हे नाव आता भारताच्या चेस वर्ल्डमध्ये चांगलंच मोठं झालं होतं. पण त्याच वर्षी Koneru Humpy एका वादातही अडकली. 2009 साली हम्पी आणि अखिल भारतीय चेस असोसिएशन आमने सामने आले होते. हम्पीनं आरोप केला होता की तिचे वडील, जे तिचे कोच सुद्धा आहेत, त्यांना तिच्यासोबत ट्युरिन इथं झालेल्या चेस ऑलिम्पियाडमध्ये जाण्यापासून रोखण्यात आलं. पण या सगळ्याचा हम्पीनं तिच्या चेस करिअरवरती परिणाम होऊ दिला नाही. ती शांतपणे पुढे जात राहिली. पुढे 2017मध्ये हम्पीनं एक मोठा निर्णय घेतला, चेसमधून ब्रेक घेण्याचा. कारण त्या वर्षी ती आई झाली आणि तिला आपल्या कुटुंबाची जबाबदारी पार पाडायची होती. अनेकांना वाटलं की आता तिचं करिअर संपलं, पण चॅम्पियन्स कधी हरत नसतात, तर ते कमबॅक करतात. हम्पीनं 2019मध्ये म्हणजे अवघ्या 2 वर्षांमध्ये चेसमध्ये कमबॅक केलं. तिनं मॉस्को इथं झालेली वर्ल्ड रॅपिड चॅम्पियनशिप जिंकली. हे तिचं पहिलं वर्ल्ड टायटल होतं. पण ती इथंच थांबली नाही. 2020मध्ये तिनं भारताला ऑलिम्पियाडमध्ये सुवर्णपदक मिळवून दिलं. त्यानंतर 2024मध्ये न्यूयॉर्क इथं तिनं तिचं दुसरं वर्ल्ड रॅपिड टायटल जिंकलं. म्हणजेच 2 वर्षांच्या ब्रेकनंतर हम्पीच्या करिअरला नवीन उंची मिळाली. आता वयाच्या 38व्या वर्षी तिनं नवा अध्याय लिहिलाय. ती महिला वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये पोहोचली. पण आत्तापर्यंत जगभरातल्या मातब्बर खेळाडूंना मात देणाऱ्या हम्पीसमोर आता चॅलेंज आहे ते तिच्यापेक्षा अर्ध्या वयाच्या दिव्या देशमुखचं. Divya Deshmukh मूळची नागपूरची. 2005मध्ये नागपूरमधल्या एका मध्यमवर्गीय मराठी कुटुंबामध्ये तिचा जन्म झाला. दिव्याचे वडील जितेंद्र देशमुख आणि आई नम्रता देशमुख हे दोघंही डॉक्टर आहेत. दिव्यानं सगळ्यात आधी चेस खेळायला सुरुवात केली. त्यावेळी तिचं वय 5 वर्षही नव्हतं. ज्यावेळी तिच्या वयातली बहुतेक मुलं साधी बेरीज वजाबाकी शिकत होते, त्यावेळी दिव्या मोठमोठी कोडी सोडवायची. त्यामुळे दिव्याला बालवयातच चेसमधली पुढची मोठी स्टार म्हटलं जात होतं. दिव्यानं चेसच्या जगात दणक्यात एंट्री केली. बालवयातच तिनं तिच्या वयोगटाच्या अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धा जिंकल्या. 2018पर्यंत तिनं एलिट लेव्हलच्या स्पर्धा खेळायला सुरुवात केली होती. हळूहळू चेस वर्ल्डमध्ये दिव्याचं नाव व्हायला लागलं आणि चेस हेच तिचं विश्व बनलं. 2021मध्ये दिव्या वयाच्या फक्त 16व्या वर्षी ग्रँडमास्टर झाली. पण तिला इथंच थांबायचं नव्हतं. तिला जगातल्या टॉपच्या प्लेयर्समध्ये आपलं स्थान निर्माण करायचं होतं. दिव्या ही तिच्या फास्ट, फिअरलेस आणि शार्प गेमसाठी ओळखली जाते. ती चेसच्या बोर्डवरती जोखीम घेण्यापासून मागे पुढे बघत नाही. पुढच्या 2 वर्षात दिव्यानं इंटरनॅशनल मास्टर म्हणजेच IM हे टायटल मिळवलं. त्यासोबतच ती जगातल्या टॉप 50 प्लेयर्सच्या विरुद्ध खेळायला आणि त्यांच्या विरुद्ध जिंकायलाही लागली. 2023 साली दिव्याचं नाव देशभरात झालं. त्यावर्षी तिनं एशियन वुमन चेस चॅम्पियनशिप जिंकली. त्याच वर्षी तिथं एशियन गेम्सच्या टीम इव्हेंटमध्ये सुवर्णपदकही जिंकलं. 2024 साली दिव्या चेसमधली खरी स्टार बनली. तिनं न्यूयॉर्क इथं झालेल्या वुमन वर्ल्ड रॅपिड चॅम्पियनशिपमध्ये तिच्यापेक्षा हायर रँक असलेल्या प्लेयर्सना पराभूत करून टॉप 5मध्ये स्थान मिळवलं. त्यासोबत या फॉर्मॅटमध्ये तिनं स्वतःचं नाव तयार केलं.
आता कमेंटेटर सुद्धा दिव्याला India speed chess queen in the making असं म्हणतात. दिव्या ही फक्त चेस प्लेअर नाहीये, तर ती एक कलाकार, संगीतप्रेमी आणि एक हुशार विद्यार्थिनी सुद्धा आहे. ती एक न्यू एज चेस प्लेअर आहे, जी या खेळात महिलांच्या रिप्रेझेंटेशनबद्दल बोलते. दिव्या तिच्या फॅन्सशी कनेक्ट राहण्यासाठी ऑनलाईन स्ट्रीमिंगही करते. तिने एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलंय की तिला मुलींसाठी चेस खेळणं कूल बनवायचंय. 19 वर्षांची दिव्या सध्या इतिहासाच्या उंबरठ्यावरती उभी आहे. तिनं या वर्षीच्या वर्ल्ड चेस चॅम्पियनशिपची फायनल गाठली आहे. तिच्यासमोर आव्हान आहे भारताची सगळ्यात मोठी महिला चेस प्लेअर कोनेरू हम्पीचं. फायनलपर्यंतचा दिव्याचा प्रवास उल्लेखनीय राहिलाय. तिनं तिच्यापेक्षा हायर रँक असलेल्या अलिना बिहोनाला हरवलं. त्यानंतर कॅटेरिना लॅग्नोला पराभूत केलं. त्यानंतर तिनं भारताच्याच हरिका द्रोणावल्ली विरुद्ध विजय मिळवला. सेमीफायनलमध्ये तर तिनं कहरच केला. दिव्यानं चीनची टॉप प्लेअर टॅनी झोंगी हिचा पराभव करून फायनलमध्ये एंट्री मारली. आता जरी दिव्याला ही स्पर्धा जिंकण्यामध्ये अपयश आलं तरी इथपर्यंत पोहोचणं आज तिच्यासाठी खूप मोठा विजय असणार आहे. आता कोनेरू हम्पी आणि Divya Deshmukh यांच्यातल्या फायनल मॅचला शनिवार 26 जुलैपासून सुरुवात होणार आहे. 26 जुलैला पहिला गेम खेळला जाईल, तर 27 जुलैला दुसरा गेम होईल. गरज पडली तर टायब्रेकर गेम 28 जुलैला खेळला जाईल. त्यानंतर जगाला एक नवी चेस वर्ल्ड चॅम्पियन मिळेल. आता यात कोण जिंकेल, कोण हरेल हा खेळाचा भाग आहे. पण भारतीय महिलांनी चेस वर्ल्डमध्ये भारताची मान उंचावली आहे. याचं श्रेय अर्थातच जातं ते कोनेरू हम्पी आणि पेपरमध्ये शेवटच्या पानावर तिचं नाव वाचून मोठ्या झालेल्या दिव्या देशमुखला.